नमस्कार मित्रांनो, मी महेश पवाळ, Aaisaheb C S C senter या चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा असा अपडेट आहे पीक विमा संदर्भामध्ये. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशी चार कारणे जाणून घेणार आहोत की ज्यामुळे आपल्याला पीक विमा असेल किंवा अनुदान असेल याचा लाभ मिळालेला नाही. तर मित्रांनो, चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील नवीन नवीन व्हिडिओ शेतीविषयक जार आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, यामध्ये आपण सर्वात प्रथम पीक विमा संदर्भामध्ये अपडेट घेऊया. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा एकूण तेवीस जिल्ह्यांना मंजूर झालेला आहे. यामध्ये बरेच सारे शेतकऱ्यांना याचा लाभही मिळालेला आहे, परंतु यामध्ये बरेच सारे शेतकरी असे आहेत की ज्यांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही. तर मित्रांनो, याचे एकूण चार कारणे असू शकतात. मित्रांनो, पहिलं कारण म्हणजे ज्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्याशी आधार लिंक नाही अशा शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळालेला नाही. कारण मित्रांनो, महाडीबीटीद्वारे पेमेंट होत असल्या कारणाने ज्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्याशी आधार लिंक आहे अशा शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या बँक खात्याशी आधार लिंक आहे का नाही हे कसं चेक करायचं या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि आपल्या आधारशी कोणती बँक लिंक आहे हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. तिसरं कारण आहे मित्रांनो, यामध्ये आपण पात्र आहोत किंवा नाही. तर मित्रांनो, हे आपल्याला कसं चेक करायचं असतं याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तो व्हिडिओ पाहून जो आपल्याला पीक विमा सी एस सी चालकाने किंवा जिथे बी तुम्ही पीक विमा भरला असेल त्यांनी आपल्याला रिसिप्ट दिलेली असते. त्या रिसिप्टवरती ॲप्लिकेशन नंबर असतो, त्या ॲप्लिकेशन नंबर टाकून आपण पात्र आहोत किंवा नाही, आपली पॉलिसी अप्रूव्हल आहे किंवा नाही हे चेक करू शकता. याची लिंक, या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. अप्रूव्हल दाखवत असेल तर आपण या योजनेसाठी पात्र आहात. जर कुणाचं पेंडिंग दाखवत असेल तर मित्रांनो याच्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, कारण पीक विमा कंपनीकडून बरेच पॉलिसी ह्या अप्रूव्हल करायच्या राहिलेल्या आहेत. त्या ज्यावेळेस होतील त्यावेळेस या शेतकरी बांधवांना याचा लाभ मिळणार आहे. चौथं कारण मित्रांनो, ज्यांना अनुदान आले नाही यांच्यासाठी आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना अनुदान मिळालेलं नाही यांनी आपण तलाठी कार्यालयामध्ये जाऊन जो आपला व्ही के नंबर असतो मित्रांनो, तो व्ही के नंबर घेऊन यायचा आहे आणि महासेवा केंद्रावरती जाऊन के वाय सी करून घ्यायची आहे. जर आपण के वाय सी नाही केले तर आपल्याला अनुदानाचा लाभ मिळणार नाही. यामुळे ज्यांची के वाय सी राहिलेली असेल त्यांनी व्ही के नंबर आणून के वाय सी करून घ्यायची आहे. असंच एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ शेतीविषयक जार आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.